समाजा समाज संघटित झालेला आहे आणि या प्रकरणात जोपर्यंत आपण शासन दरबारी मांडत नाही, न्याय मिळत नाही, तोपर्यंत आपण धर प्रसंगी धरणे आंदोलन करण्याची तयारी आपल्या आमची समाजाची झालेली आहे.
न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. दारव्हा येथील घटने संदर्भात घाटंजी येथील भोई समाजाच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. यवतमाळ येथील दारव्हा आठवडी बाजारात नेहमीप्रमाणे मासे विक्रीसाठी आलेल्या भोई समाज बांधवांना मासे विक्रीस मनाई करणाऱ्या व या ठिकाणी मासे विक्री केल्यास जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या आरोपीवर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी घाटंजी तालुका भोई समाजाच्या वतीने श्री नीरज भुमाजी मन्ने घाटंजी यांनी केली आहे. या प्रकरणातील आरोपींनी दिलेल्या धमकीमुळे घाबरलेल्या भोई समाज बांधवांनी आठवडी बाजारातील मासे विक्री बंद केली आहे. मासे विक्री हा समाजाचा पारंपरिक व्यवसाय असल्याने व उत्पन्नाचे दुसरे कोणतेही साधन नसल्याने संबंधित भोई समाज बांधवांची आर्थिक कोंडी झाल्याने याचा थेट परिणाम त्यांच्या मुलांच्या शिक्षणावर आणि कुटुंबाच्या उदरनिर्वाहावर झालेला आहे. त्यामुळे भोई समाज बांधवांना योग्य त्या सुरक्षेची हमी देऊन मासे विक्रीचा पारंपरिक व्यवसाय पुनश्च सुरक्षित करण्यात यावा व दोषींवर तात्काळ कारवाई करण्यात यावी, अन्यथा भोई समाज रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. तसेच घाटंजी तालुका भोई समाज दारव्हा येथील अन्यायग्रस्त समाज बांधवांना न्याय मिळेपर्यंत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील असेही माननीय तहसीलदार साहेब घाटंजी यांना निवेदनातून आश्वासित केले आहे. निवेदन देतेवेळी भोई समाज युवा संघटना घाटी घाटंजी अध्यक्ष श्री नीरज मन्ने यांच्यासह गंगा मच्छीमार सहकारी संस्था घाटी घाटंजी अध्यक्ष अश्विन सातघरे, नितेश बावणे, अजय गिनगुले, जयवंता गिनगुले, विनोद बावणे, प्रदीप बावणे, नागोराव गिनगुले, पुरुषोत्तम सातघरे, निकेत गिनगुले, संदीप बावणे, ईश्वर बावणे, भोला बावणे, दुर्गेश गिनगुले, मंगेश मोहिजे व इतर समाज बांधव तहसील कार्यालयात उपस्थित होते.
आपल्यासोबत घाटंजी येथील सगळे भोई समाज व्यावसायिक आहे. इथे तुम्हाला विचारायचं आहे, जे दारव्यामध्ये जी घटना झाली, भोई समाजाच्या व्यावसायिकावर जे जीवे मारण्याची धमकी देण्यात आली व इथे व्यवसाय करू नका असं सांगण्यात आलं, याबद्दल तुम्ही निवेदन दिलं. पालकमंत्री तिथलेच आहे, ते विधानसभा आणि कॅबिनेट मंत्री आहे, तरीसुद्धा अशी घटना जर तिथं होत असेल, तुम्ही आपण निवेदन दिलेलं आहे, याबद्दल तुमच्या भावना काय आहे?
मला असं वाटते हा झालेला प्रकार म्हणजे एकदम निंदनीय आहे. या प्रकाराचा निषेध म्हणून आपण प्रसंगी सगळा समाजा समाज संघटित झालेला आहे आणि या प्रकरणात जोपर्यंत आपण शासन दरबारी मांडत नाही, न्याय मिळत नाही, तोपर्यंत आपण धर प्रसंगी धरणे आंदोलन करण्याची तयारी आपल्या आमची समाजाची झालेली आहे. या गोष्टीची दखल घेऊन प्र त्यांना न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे आणि जे समाजकंटक लोक आहेत त्यांना मारहाण करण्यात धमकी देणार आहे त्यांना त्यांचा बंदोबस्त करायला पाहिजे असं माझं मत आहे. सगळ्या लोकांनी एकजूट आपण तयार झालेलेच आहोत. प्रसंगी आपल्याला धरणे आंदोलन करायचं काम जरी पडलं तर आम्ही रस्त्यावर उतरू, पूर्ण तालुक्याचे लोक जमल्यात, पूर्ण जिल्ह्याचे लोक आम्ही रस्त्यावर उतरण्याची आमची तयारी आहे.
दारव्यामध्ये जे समाजावर मच्छी व्यवसाय करण्यावर जीवे मारण्याची धमकी दिली, त्यासाठी आम्ही घाटंजीतले जेवढे काही मच्छीमार आहे आणि समाज बांधव आहे, आम्ही आंदोलन करण्यास तयार आहे.
या गांभीर्याचं महत्त्व असं आहे, आमचं निवेदन देण्याचं कारण काही नाही, फक्त पुन्हा आमची काही समाजाची ताकद दाखवायची दाखवायची नव्हती आम्हाला किंवा काहीच नाही. फक्त आम्हाला हेच जे घडलं ते एकदम चुकीचं घडलं आणि हे खपवून आमचा समाज आता घेणार नाही हे दाखवून आम्हाला ताकद नाही दाखवायची आहे. फक्त आमच्या समाजाला शहरात नाही, तालुक्यात नाही, जिल्ह्यात नाही, तर पूर्ण देशात भोई समाज हा एक आहे आणि एकजूट राहून याच्याशी आम्ही लढा करेल आणि जोही आरोपी असेल त्याला जी योग्य ती कारवाई प्रशासनाने करावी हीच आमची समाजाच्याकडून त्यांना विनंती आहे.